छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड तालुक्यात शेतात असताना काळानं घाला घातला, सगळं क्षणात संपलं. अस्मानी संकटानं दुपारच्या सुमारास तालुक्यात हैदोस केला. मोठा बुद्रुक इथं दुपारी 2 वाजेच्या सुमारास विजांचा कडकडाट सुरू झाल्यानंतर शेतातून घरी जात असताना रंजना बापू शिंदे यांचा वीज कोसळून मृत्यू झाला. तर दुसऱ्या घटनेत याच तालुक्यातील सारोळा येथील वीज कोसळून दोन सख्खे भाऊ रोहित राजू काकडे आणि यश राजू काकडे ठार झाले. आई-वडिलांना दोनच मुले असल्यामुळं दोघांच्या मृत्यूमुळं त्यांच्यावर अस्मानी संकट कोसळलंय. दोघे भाऊ पेरणीसाठी शेतात गेले होते. तर तिसऱ्या घटनेत पिंपळदरी इथं दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडलेल्या घटनेत विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू झाला. पेरणीसाठी शेतात गेलेले दोघे भाऊ पाऊस सुरू झाल्यामुळे शेतातील पत्र्याच्या शेडलगत उभे होते, त्यांच्या अंगावर वीज कोसळली. या दुर्घटनेत शिवराज सतीश गव्हाणे यांचा मृत्यू झाला, तर जीवन सतीश गव्हाणे वयवर्ष 20 हा जखमी झाला. त्याला तातडीनं सिल्लोड येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तर खातखेडा इथं शेतात काम करत असलेल्या 20 वर्षीय विशाल ज्ञानेश्वर शिंदे यांच्या अंगावर वीज कोसळल्यामुळे जखमी झाला. त्याला उपचारासाठी सिल्लोड येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अणवी शिवारातील शेतकरी नारायण सांडू बांबर्डे यांच्या गट क्रमांक 139 मधील शेतात वीज कोसळून एक म्हैस ठार झाली. तर दुसऱ्या घटनेत मांडणा येथील शेतकरी ज्ञानेश्वर माणिकराव लोखंडे यांच्या गट क्रमांक 296 मधील शेतात वीज कोसळून 3 वासरे ठार झाली. या दुर्घटनेमुळे छत्रपती संभाजीनगरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.